प्रभाग क्रमांक वीसमधून राष्ट्रवादी अजित पवार गटच्या उमेदवारांचे अर्ज दाखल अतहर नायकवडी सो रेखा विवेक कांबळे अश्विनी कोळी यांचे भव्य शक्ती प्रदर्शन प्रभाग वीसमधील राष्ट्रवादीचे उमेदवार सर्वाधिक बहुमताने विजय होतील आमदार इद्रिस नायकवडी मिरज शहरातील प्रभाग क्रमांक वीसमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटच्या उमेदवारांना आज अधिकृतपणे आपले उमेदवारी अर्ज दाखल केले अथर नायकोडी सौरेखा विवेक कांबळे आणि अश्विनी कोळी यांनी भव्य शक्ती प्रदर्शनासह महापालिका निवडणूक अधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल केले अर्ज दाखल करण्याच्या निमित्ताने प्रभाग वीस मधून भव्य रॅली काढण्यात आली मिरजेतील प्रमुख रस्त्यावरून ही रॅली मार्गस्थ होत असताना फटाक्यांची आतिशबाजी ढोल ताशांचा गजर आणि राष्ट्रवादीच्या घोषणाने संपूर्ण परिसर दणून गेला शेकडो कार्यकर्ते आणि नागरिक या रॅलीत सहभागी झाले होते यावेळी आमदार इद्रीस नायकवडी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की प्रभाग क्रमांक राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार महापालिका क्षेत्रात सर्वाधिक बहुमताने निवडून येतील असते असते ती मैत्रीपूर्ण असा गैरसमज करू नये असा टोला अप्रत्यक्षपणे विरोधकांना लगावला तसेच रॅलीमध्ये सहभागी झालेली जनता ही लोकनेते विवेक कांबळे आणि आमदार इद्रिस नायकोडी यांच्यावर प्रेम करणारी आहे आम्ही कर्नाटकातून भाडोत्री लोक आणलेले नाहीत पुढील पाच वर्षात प्रभागात अच्छे दिन येथील कोणत्याही प्रकारचे भांडण होणार नाही आणि नागरिकांना त्रास दिला जाणार नाही असे प्रतिपादन युवा नेते श्वेत विवेक कांबळे यांनी केले या रॅलीत आयचे शहर जिल्हाध्यक्ष उपटराव कांबळे महावीर कांबळे महादेव दबडे ईश्वर जनवाडे राधिका हार्गे शीतल सोनवणे यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते स्वामी कुपवाड महापालिकेच्या दोन हजार सव्वीसच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक वीस मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक मजबूत पॅनल या ठिकाणी आम्ही उभं केलंय आपण पाहता त्या पॅनलला कसा प्रतिसाद आहे कार्यकर्त्यांचा उत्साह आपण पाहतात की मला वाटतं की कुणाच्याही पक्षाच्या कुठल्याही रॅलीत नसतील किंवा एवढा उत्साह नसेल एवढा उत्साह आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या कार्यकर्त्यांच्यात आहे महिलाही तितक्या संख्येने पुरुष ही ज्येष्ठ वीस मध्ये गटातून आमच्या आमचे मित्र स्वर्गीय विवेकरावजी कांबळे यांच्या पत्नी रेखाताई कांबळे यांना आपण उमेदवारी दिलेली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ब गटातून अनुसूचित जमापी या गटातून आम्ही कोळी यांना उमेदवारी दिलेली आहे आणि क हा खुला प्रवर्ग आहे खुल्या प्रवर्गातून त्या भागात मी पूर्वी प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्यामुळे तिथल्या लोकांची मागणी होती तेव्हा तुमच्या कुटुंबातला सदस्य या ठिकाणी आमच्या प्रभागात प्रतिनिधित्वासाठी आम्हाला हवा आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी आपले माजी नगरसेवक गेले दोन टर्म ज्यांनी आपली कारकीर्द पूर्ण केली दुसऱ्या प्रभागातून त्यांनाही आम्ही या लोकांच्या सोयीसाठी म्हणून त्यांचा प्रभाग बदलून त्यांना प्रभाग क्रमांक वीस मध्ये या ठिकाणी आणलेला आहे कारण त्या ठिकाणी आम्ही पूर्वी जी कामं केले आहेत ती फार म्हणजे लोकांच्या हृदयात बसलेली आहेत आणि म्हणून वीस वर्षानंतर सुद्धा ते लोक मागणी करतायत की नाही नायकवडे कुटुंबातलं तुमचा सदस्य या ठिकाणी आम्हाला असला पाहिजे लोकाग्रहा खातर ही तिन्ही उमेदवारांची उमेदवारी आहे आणि मी आपल्याला एकच सांगतो आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी म्हणून एक फार पोषक वातावरण आता आपण पाहतात पोषक वातावरणाचा तर फायदा आहेच याच बरोबर या निवडणुकीत सया सांगली मिरज कुपण महापालिकेतील सर्वात जास्त हायेस्ट मताने निवडून येण्याचा विक्रम कदाचित हे मंडळी करतील असा मला विश्वास एक तर तुम्हाला सांगतो छापणं विजन म्हणजे विजन नव्हे त्यासाठी डोक्यात विचार असावे लागतात मनात नियत असावे लागते आणि हे आमच्याकडे आहे आमचा तो प्रभाग आहे मिक्सिंग आहे सर्वसाधारणपणानं झोपडपट्टीचा ही भाग आहे मध्यमवर्गीय आहेत आणि उच्चवर्णीय आहेत असं सर्व तिन्ही प्रकारचे लोक आहेत सर्व जाती जमातीचे लोक आहेत आणि आपल्याला माहिती आहे ग्रीश नायकवडी हे सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारे एक व्यक्ती म्हणून आज मी समाजासमोर आहे सर्व समाजात फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे आम्हाला कारण सर्व समाजाला काही ना काही मी केलं आणि त्याचा आज रिप्लाय लोक आम्हाला देत आहेत की नाही तुमच्या कुटुंबातला उमेदवार पाहिजे ही जी आग्रही भूमिका आहे त्यामुळे मला प्रभाग बदलून अखरला इकडे टाकावं लागलं याचा अर्थ आमचं व्हिजन करेक्ट आहे लोकांना टू द पॉईंट त्यांच्या सोयी सुविधा इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टिकोनातून आता त्या भागातल्या झोपडपट्ट्यांना काहीच नव्हतं मी निवडून यायच्या आधी पण मी निवडून आल्यानंतर तिथं ड्रेनेज पाणी शौचालयाची स्कीम त्यावेळेला शासनाची नव्हती परंतु एनजीओला वगैरे हाताला धरून आपण शौचालय उभी हो केली तिथल्या लोकांना लाईटचे कनेक्शन द्यायचं काम केलं आपण स्ट्रीट लाईट झाली बाकी छोटे रस्ते वगैरे हो होते ते मोठे करून त्या ठिकाणी एक कॉलनीचं स्वरूप आलं झोपडपट्टीला ते लोक विसरत नाहीत ते आणि बिन मीटरचं पाणी कनेक्शन फक्त कुठं असेल तर ते माझ्या या झोपडपट्ट्यात त्यामुळं गोरगरीब दारिद्र्य शेखरच्या लोकांना सुद्धा स्वतःचं नळ कनेक्शन स्वतःचं शौचालय त्यांच्यासाठी फार महत्वाचं आहे आणि ते आपण केलेलं आहे त्याचाच परिणाम आज आपल्याला हा दिसतोय किवढा मोठा मॉब समाव हा फक्त केवळ नॉमिनेशन भरायसाठी आमच्यावर येतो आजपर्यंत आपण बघितला पस्तीस वर्षाच्या राजकारणात कधी एक सिंगल भाड्याचा माणूस किंवा हजेरीची बाईक कधी आम्ही बोलवली नाही बोलवत नाही त्याची आवश्यकता भासत नाही जे आम्ही लोकांना काम करतो ते लोक आमच्या वेळेला बरोबर आमच्या विजय फक्त निश्चित नाही या महापालिका क्षेत्रात सर्वात जास्त मताधिक्याने हे पॅनल निवडून येईल विश्वास न तुम्हाला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या काही बोलली त्यामध्ये काय जर असं झालं तर काही मैत्रीपूर्ण लढत असणार का कसं चित्र नाही लढत लढत असते कसली मैत्रीपूर्ण कुणी सांगितलं मैत्रीपूर्ण असते म्हणून लढत लढत असते कुणी असू लड़ेत दे समोर त्याच्यावर लढाईसाठी हे पॅनल सज्ज आहे मग कोण त्याचं नाव मैत्रीपूर्ण आपलं ठेवल कोण काय ठेवल त्याचा काही संबंध नाही आहे लढत लढत आहे भाजपने त्यांना बसवलं किंवा फसगत केली त्यामुळे वेगळा विचार करून तो आरपीआयच्या नेतृत्वाचा भाग आहे पण माझ्या मर्यादित जिथपर्यंत आरपीआयचा विषय आहे माझे मित्र स्वर्गीय विवेकरावजी कांबळे यांच्या बरोबर काही दिवस आम्ही घालवले त्यामुळे आरपीआय संघटनेशी माझाही जावचा संबंध त्यामुळे मिरजेतल्या सगळ्या आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी बसून म्हणजे आमच्यात चर्चा झाली आणि आम्ही सांगितलं की बा ठीक आहे आपण आरपीआयला न्याय देणारच आहोत आणि तसंच विवेक कांबळींचा विषय आमच्या डोळत होता पण आरक्षणात ते महिला पडला महिला पडल्यावर विवेक कांबळेंच्या पत्नीला आपण त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलंय फक्त न्याय देण्याचं तिकीट दिलं म्हणजे न्याय दिला नाही आमच्या बरोबरीनं त्याला निवडून आणायचा हा आमच्या आश्विनी ताई असतील त्याही आमच्या बरोबरीनं त्या ठिकाणी तेवढ्याच मताधिक्याने निवडून येतील